नांदेड जिल्ह्यातल्या Mahur नगरपंचायतीचे प्रांगणामध्ये सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. यामध्ये महाराष्ट्राचे राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रामेश्वर वाघमारे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. मेळाव्यामध्ये राज्यात दोन हजार पाच साली बंद करण्यात आलेली पेन्शन योजना पूर्ववत केल्यास सरकार दिवाळखोरीत येईल अशी भीती सरकारला वाटते. त्या पार्श्वभूमीवर विधानसभा व विधान परिषद विद्यमान आमदारांनी आम्हाला पेन्शन नको असे सभागृहात घोषित करावे, आम्हीही आग्रह सोडू अशी भूमिका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष बालाजी शेंडगे, राज्य संघटक सतीश देशमुख, सचिन वाघमारे, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, पाणीपुरवठा सभापती अशोक खडसे, नगरसेवक प्राध्यापक विलास भंडारे, सागर महामुने यांचेसह रणधीर पाटील, निसार कुरेशी यांची उपस्थिती होती. कर्मचारी संघटनेचे राज्य संघटक वैजनाथ स्वामी यांनी Mahur येथील कर्मचाऱ्यांच्या समायोजनेचा मुद्दा उपस्थित करून कर्मचाऱ्यांच्या विविध अडीअडचणी मांडल्या. जोंधळे यांनी समायोजनेतील त्रुटी आणि ग्रामपंचायत काळातील चुका दुरुस्त करून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याची विनंती केली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या समस्या घेऊन नागपूर येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली असून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात मंत्रालयामध्ये सातत्याने पाठपुरावा करण्याची रामेश्वर वाघमारे यांनी हमी दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संघटनेच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी Mahur कर्मचारी संघटनेचे Mahur अध्यक्ष देवीदास सिडाम, देवीदास जोंधळे, सुनील वाघ, गंगाधर दळवे, सुरेंद्र पांडे, मंगल देशमुख, शेख मजहर, कल्याण पाटील, विजय शिंदे, रामसिंग थुरवाल, गणेश जाधव, अनिल खडसे, प्रवीण शेंडे, ज्योती नलावडे, वजयंता सोनकांबळे आदी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.